Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपला यश जो आहे तो कावेरीपर्यंत पोहोचलेला असतो. तो कावेरीजवळ जातो आणि कावेरीला कावेरी कावेरी असं म्हणत असतो आणि त्यावेळेस कावेरी बेशुद्ध झालेली असते. आता इकडे यशचा आवाज या कावेरीच्या कानावर पडताच कावेरी लगेच उठते. तेवढ्यामध्ये मित्रांनो या कावेरीच्या पाठीमागे जो व्यक्ती लागलेला असतो त्याच्या डोक्यामध्ये चांगलाच हा यश काठी घालतो आणि तो खाली पडतो. आता इकडे ही आपली सुलक्षणा जी आहे ती या कावेरीच्या रूमसमोर येते आणि कावेरी दरवाजा उघड असं म्हणत असते. तेवढ्यात विद्या आता आतमध्ये असते. विद्या बोलते की मा इथे आल्यात. आता मा तर कावेरी वहिनींना आवाज देतात. आता विद्या तर खूप टेन्शनमध्ये येते. विद्याला वाटतं की आता काय करू, कारण तेवढ्यामध्ये तिथे आता ही सुलक्षणा अगदी जोरामध्ये दरवाजाला धक्का देते. तर विद्यावहिनी आता इकडे त्या देवी मातेसमोर बसलेले असतात आणि विद्यावहिनींनी आपल्या अंगावरती ओढणी घेतलेली असते. आता इकडे सुलक्षणा विद्यासमोर जाते आणि अगं कावेरी आम्ही तुला किती वेळचा आवाज देतो असं म्हणत असतात. आणि तेवढ्यामध्ये सुलक्षणा ही विद्याला धक्का देते. तेवढ्या तिच्या अंगावर ओढणी जी आहे ती खाली पडते आणि सुलक्षणा खूप चिडते. सुलक्षणा बोलते की विद्या तू इथे काय करतेस आणि कावेरी कुठे आहे असं पण इकडे ही सुलक्षणा विचारत असते. आता कावेरी वहिनी तिथे नाहीये. बिचारी विद्या काहीच बोलायला काहीच तयार नसते, कारण ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता इकडे सुलक्षणा खूप चिडते. दुसरीकडे माधवी जी आहे माधवी आता खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे ही सुलक्षणा विद्याला बोलते की तू कावेरीच्या जागेवरती बसून काय करत होतीस सांग मला आत्ताच्या आत्ता, असं पण इकडे ही सुलक्षणा या विद्या वहिनींना विचारत असते. तेवढ्यामध्ये ही अमृता जी आहे ती इकडे कॉलवर बोलत असते. त्यावेळेस इकडे आता विद्या काहीच बोलायला तयार नसते. विद्याला ही सुलक्षणा सर्वांसमोर घेऊन येते आणि बोलते की तू इथे काय करत होतीस सांग. तेवढ्यात यामिनी तिथे येते. यामिनी लगेच बोलते की ही इथे काय करत होती तेवढंच मला कळायलाच पाहिजे. आता इकडे ही अमृता जी आहे ती आपल्या आईला कॉल करत असते, परंतु माधवी काही फोन उचलायला तयार नसते. अमृता खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यामध्ये आता गुरुजी बोलतात की अहो नवरदेव पण गायब आणि नवरी मुलगी पण गायब, काय करायचं? आता ही सुलक्षणा लगेच सर्वांना विचारतात की नेमकं यश आणि कावेरी गेलेत कुठे असं सुलक्षणा ही सर्वांसमोर विचारते. तेवढ्यामध्ये माधवी जी आहे माधवी आता सर्वांसमोर येते, सुलक्षणाकडे बघते. तेवढ्यामध्ये ही अमृताही तिथे येते. आता यश घरात येतो आणि बोलतो की मा अपशकून झाला असता, बघ मी आलोय. आता आपला यश जो आहे तो कावेरीला घेऊन तिथे आलेला असतो. तर कावेरी बोलते की आता नाही होणार मा तो. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा दोघांना विचारते की तुम्ही दोघे कुठे गेला होतात?
तेवढ्यामध्ये कावेरीच्या हाताला थोडीशी जखम झालेली असते आणि सुलक्षणा या कावेरीला विचारते की तुझ्या हाताला काय झालं आणि हा कोण माणूस आहे, याची अवस्था अशी काय झाली, असं पण ही सुलक्षणा सर्वांसमोर विचारत असते. तेव्हा कावेरी बोलते की मा, मी तुम्हाला सर्व घडलेला प्रकार सांगते, असं पण ही मा बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे ही मा जी आहे ती आता ह्या सुलक्षणाला सांग सांगते की मी तुम्हाला सर्व घडलेला प्रकार सांगते. सर्व कावेरी सुलक्षणाला सांगत असते. त्यावेळेस इकडे हा व्यक्ती जो आहे तो खूप रडत असतो. तो बोलतो की माझ्या आईच्या ऑपरेशनसाठी मला पैसे हवे होते म्हणून मी हे सर्व घडवून आणलं, असं हा व्यक्ती जो आहे त्याने अमृताच्या सांगण्यानुसार सर्व काही हे घडवलेलं असतं. त्यावेळेस यश आणि कावेरी त्याच्याकडून सर्व कबुली घेतात आणि त्याला सुलक्षणासमोर घेऊन येतात आणि त्याच्याकडून सर्व कबुली घेऊन येऊन सुलक्षणासमोर हे सर्व सत्य ही आपली कावेरी सांगत असते. कारण कावेरीने तो शब्द दिलेला असतो की तुझ्या आईची ट्रीटमेंट जी आहे ना ती आम्ही करू. तर यश बोलतो की आता हे जे काही घडलं आहे ना ते तुला घरी येऊन सांगावं लागणार आहे, असं यश या व्यक्तीला बोलतो आणि त्याला तिथे घेऊन येतो. त्यावेळेस कावेरी ही सुलक्षणाला बोलते की मा, लग्नाच्या दिवशी घराबाहेर पडावं लागलं कारण आम्हाला पुरावा हवा होता, असं पण ही कावेरी जी आहे ती सुलक्षणाला सांगत असते. सुलक्षणा बोलते की कुठला पुरावा? आता यशही जवळ असतो. आता इकडे सुलक्षणा बघत असते. कावेरी लगेच इकडे ह्या अमृतासमोर येते. आता अमृताची चांगली बोलती बंद झालेली असते, कारण मित्रांनो अमृतानेच हे सर्व सत्य घडून आणलेलं असतं. माधवी बघत असते. आता कावेरी लगेच ह्या अमृताचा हात धरते आणि तिला सर्वांसमोर घेऊन येते. त्यावेळेस आता अमृता ही कावेरीकडे बघते, यामिनी आणि काकू बघत असतात. आता इकडे ही कावेरी वहिनी बोलते की मा, मी तुम्हाला काय सांगितलं होतं की विसर्जनाच्याच दिवशी हिने मला बंद केलं होतं, किडनॅप केलं होतं, असं पण इकडे ही कावेरी या सुलक्षणाला सांगत असते. सर्वजण समोर ऐकत असतात. तेव्हा तुम्ही मला खरं ठरवलं नाही, परंतु आज माझ्याकडे हिच्या विरोधात खूप मोठा पुरावा आलाय, असं कावेरी ही सर्वांसमोर सुलक्षणाला सांगत असते. माधवी खाली बघू लागते. कावेरी बोलते की एवढंच नाही मा, अहो मोदकामध्ये विषारी फुलं जी टाकली होती ना ह्या अमृतानेच टाकली होती, तेव्हा सुद्धा आपल्याला मारण्याचा प्रयत्न केला होता, असं पण कावेरी ही बोलत असते. आता तर काकू खूप बघत असतात, यशही बघत असतो आणि सर्वजण बघत असतात. विद्यावहिनी तर खूपच खुश होतात. अहो मा, तुम्हाला माहीत आहे का, ही फक्त बहिणीचा आत्महत्येचा बदला जो आहे ना तो घेण्यासाठी घरात घुसली आहे, बाकी काही नाही. ही जर ह्या घरची सून झाली ना तर हे घर उद्ध्वस्त व्हायला काही काही वेळ लागणार नाही, असं कावेरी सर्वांना सांगत असते. तेवढ्यामध्ये यामिनी बोलते की काय पुरावा आहे कावेरी तुझ्याकडे? आता असं बोलताच इकडे कावेरी इकडे आपण आणलेल्या व्यक्तीकडे बोट करते आणि लगेच बोलते की हे बघा, हा आहे पुरावा माझ्याकडे.
त्यानंतर कावेरी जी आहे ती त्या दादाला बोलते की दादा तुम्ही सर्व घडलेला प्रकार सांगा. त्यावेळेस इकडे हा दादा बोलतो की हे बघा, ह्या अमृतानेच माझ्याकडून विषारी फुलं घेतली होती आणि मला पैसे दिले होते, असं हा दादा जो आहे तो सुलक्षणाला सांगू लागतो. आता तर अमृताची बोलते तिथे बंद होते. अमृता खूप टेन्शनमध्ये येते, काकू खूप टेन्शनमध्ये येतात. तेवढ्यामध्ये हा दादा बोलतो की मला माहीत नव्हतं नेमकं तुमच्या घरात काय सुरू आहे, त्यामुळे मी पैसे घेतले आणि माझं माझं काम केलं. त्यानंतर कावेरी बोलते की अहो मा, ही घरात आल्यापासून तुमच्या विरोधामध्ये काहीतरी करते. अहो आपण जे व्रत केलं ना ती कळशी जड व्हावी त्यासाठी हिने खूप जड एक चकतीसुद्धा त्या पाण्यामध्ये टाकली होती त्या हंड्यामध्ये, तो हंडा उचलू नये म्हणून. असं पण इकडे ही जेव्हा कावेरी बोलत असते आता सुलक्षणा खूप रागाने अमृताकडे बघते, माधवी तर खालीच बघत असते. त्यानंतर अमृता बोलते की अहो मावशी मी काहीच केलं नाही असं म्हणत मित्रांनो आता सुलक्षणा ही एक सनकन ह्या अमृताच्या कानाखाली जोरात ठेवून देते, तिचा गळ्यातला हार खाली पडतो. आता इकडे माधवी तर खूप टेन्शनमध्ये येते. सर्वजण या कावेरीकडे आणि ह्या आपल्या अमृताकडे बघत राहतात, कारण अमृताचं खरं सत्य जे आहे ते ह्या सुलक्षणासमोर आपल्या कावेरी वहिनींनी आणलेलं असतं. त्यानंतर इकडे आता ही सुलक्षणा बोलते की अजिबात माझ्या यशची तू लग्न करायचं नाहीये, तू विषारी नागिन घुसली आहे या घरात. अगं सर्व काही पुरावे बघितलेत माझ्या डोळ्यांनी मी, आता अजिबात ह्या घरात थारा नाही तुला, असं सुलक्षणा ही अमृताला बोलते. माधवी तर खाली बघू लागते. त्यानंतर अमृता बोलते की मला फक्त एक संधी द्या तुम्ही मावशी. तर सुलक्षणा बोलते की कुठली संधी हवी तुला आता का गं? त्यावेळेस इकडे ही अमृता आता पुन्हा या लॅपटॉपवरती जे काही सत्य आहे ते दाखवू लागते. कावेरी बघत असते, यशही बघत असतो. त्यानंतर उदय तिथे असतो. आता ह्या अमृताने उदयची खरी बायको कावेरी ह्या लग्नांचे जे काही दोघांचे फोटो असतात ते सर्व लॅपटॉपवरती ओपन करून दिलेले असतात. आणि तेव्हा मात्र अमृता बोलते की आता बघा उदयची खरी बायको कोण आहे आणि ही मुलगी कोण आहे, असंही अमृता बोलत असते. तुम्ही ज्या उदयच्या बायकोला घरात ठेवलं ना, ही तुझी सून नाही मावशी, ही मुलगी फ्रॉड आहे, असं अमृता ही या सुलक्षणाला सांगत असते. त्यावेळेस इकडे आता ही सुलक्षणा जी आहे ती ह्या अमृताकडे बघते. जिजू तुला आठवत नसेल कदाचित, तू ज्या दिवशी घरी आलास ना त्यावेळेस तू खरे बोलला एक गोष्ट, ही माझी बायको नाही असं तू बोलला होतास, आठवतं का तुला? खरं आहे हे सर्व. ही मुलगी फक्त फसवायला निघाली आहे, ह्या घरात आली आहे, नाटक करते फक्त, असंही अमृता बोलत असते. आता तर सर्व सत्य समोर आलेलं असतं. कावेरी खूप टेन्शनमध्ये येते, सुलक्षणाच्या डोळ्यात पाणी येतं. अमृता ही सुलक्षणाकडे बघते, सुलक्षणाही आता कावेरीकडे बघते.
यश बोलतो की नेमकं अमृताकडे हिच्याकडे हे फोटो आलेच कुठून? त्यावेळेस इकडे अमृता बोलते की अहो उदय जिजूंची जी काही खरी बायको आहे ना, ही बघा ही फोटोतली आहे, ही चिकूची जन्मदाती आई नाहीच आहे, फोटोतली आई खरी आहे असं पण इकडे ही अमृता बोलत असते. आणि फक्त या मुलीच्या जागेवर ही मुलगी आली, इथे बाकी काही नाही असंही अमृता बोलत असते. तेव्हा कावेरी रड रडायला लागते. आता इकडे ही जी काही अमृता आहे ती बोलते की मी तुला वहिनी म्हणणारच नाही, तू खोटारडी आहे एक नंबरची असंही अमृता कावेरीला बोलते. अगं एक नंबरची फ्रॉड बाई आहेस असं पण इकडे ही अमृता या कावेरीला बोलत असते. सर्वजण समोर असतात. आता सुलक्षणाला प्रश्न पडतो की नेमकं खुनी काय बोलली ही? तेव्हा अमृता ही या कावेरीला खुनी बोललेली असते. आता सुलक्षणा बोलते की खुनी नेमकं हिने कुणाचा खून केलाय? तेव्हा अमृता बोलते की हिने स्वतःच्या वडिलांचा खून केलाय असंही सर्वांसमोर अमृता सांगून टाकते. तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. आता सुलक्षणा बोलते की काय? तेव्हा ही अमृता बोलते की अहो प्रॉपर्टीसाठी हिने वडिलांचा खून केलाय. आता ह्या विद्या वहिनींना माहीत असतं की कावेरी वहिनी कधीच अशा करणार नाहीयेत. त्यावेळेस इकडे आता कावेरी जी आहे ती सुलक्षणाला बोलते की मी आहे कावेरी सावंत असंही कावेरी सुलक्षणाला सांगते आणि यशकडे बघते. उदयी समोर उभा असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही कावेरी जी आहे ती बोलते की मी कावेरीची म्हणजे काऊची सर्वात जवळची मैत्रीण आहे असंही कावेरी आता सर्वांसमोर सांगते. काऊ आणि उदय भाऊजींचं लग्न झालं होतं. आता सर्व घडलेला प्रकार जो आहे तो ही कावेरी या सर्वांना सांगत असते. तेव्हा काऊ आणि माझी आमची दोघींची जी काही मैत्रीण आहे ती जवळची मैत्री जी आहे ती मी निभावली, कारण मंदारचा डोळा जो आहे तो आमच्या प्रॉपर्टीवर होता म्हणून मी हे सर्व केलं असं पण आपली कावेरी आता सर्वांना सांगत असते. तेव्हा यशही सर्व ऐकत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही यामिनी जी आहे ती ह्या आपल्या सुलक्षणाला बोलते की मा तुला माहीत आहे का यश आणि ह्या कावेरीचं अफेअर आहे, मी तुला पुरावा देते असं म्हणत मित्रांनो यामिनी लगेच आता ह्या सुलक्षणाला जेव्हा पुरावा आणून दाखवते तेव्हा सर्वजण बघत राहतात. नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.